आमची आजी म्हणते, इंग्रज गेले पण ते आपल्यासाठी एक व्यसन पाठीमागे सोडून गेले, ते म्हणजे चहा. भारतामध्ये जास्तीत जास्त सकाळच्या वेळेला पिलं जाणारं पेय म्हणजे फक्कड चहा. आज मी तुम्हाला माझ्या घरामध्ये बनवली जाणारी चहाची रेसिपी शेअर करणार आहे. त्याकरिता एक छोटंसं मी मसाला बनवून घेत असते, तो पहिले दाखवते. यामुळे चहा जबरदस्त चवीचा तयार होतो. त्याकरिता एक ते दीड इंच आलं, अगदी छोटासा तुकडा दालचिनी, दोन लवंग, कारण सध्याला हिवाळा आहे ना, सर्दी बऱ्याच जणांना होते म्हणून लवंग घ्यायचीच. तीन इलायची घेतली. आता हे संपूर्ण साहित्य खलबत्त्यामध्ये ना छान असं ठेचून घेऊयात. यामुळे या पदार्थांमधील रस पूर्णतः बाहेर निघेल, जो आपल्या चहामध्ये व्यवस्थित असा अर्क उतरेल. यामुळे चहा टेस्टी तर बनेलच, पण त्यासोबत आयुर्वेदिक देखील बनेल. कारण आजचा आपण हा चहा व्यसन म्हणून नाही तर आयुर्वेदिक पद्धतीने बनवतोय, ज्याचा आपल्या शरीराला फायदा होईल. आपला चहाचा मसाला तयार झाला. आता चहा बनवायला घेऊयात. त्याकरिता चहाचं पातेलं गॅसवर चढवलंय. आता यामध्ये पाणी टाकायचं. तर आपल्याला जेवढा चहा बनवायचा आहे ना, म्हणजे जेवढे कप चहा बनवायचा आहे त्याच्या निम्म्या कप पाणी टाकायचं. म्हणजे चार कप जर चहा बनवायचा असेल तर दोन कप पाणी घालायचं. आता या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची, मगच यामध्ये हा मसाला टाकायचा. यामुळे या मसाल्यातील पूर्णतः अर्क आपल्या या पाण्यामध्ये उतरेल आणि ज्यामुळे चहाला टेस्ट जास्त छान येईल. हे फक्त अर्धा ते एक मिनिटाकरिता असंच उकळून घेऊयात. तर बघा, जरा वेळातच आपल्या पाण्याला छान असे खळखळून उकळी आली आहे. पाण्याचा रंग हलकासा बदलल्यासारखा दिसत असेल. आता यामध्ये टाकूयात चहा पावडर म्हणजेच चहापत्ती. तर आपल्याला चार कप चहा बनवायचा आहे, त्याकरिता दोन चमचे चहा पावडर घेतली. जर छोटा चमचा असेल तर तीनच चमचे टाका. आता बऱ्याच जणांना चहापत्ती कशी निवडावी हे समजत नाही, तर त्यांच्याकरिता एक छोटीशी टिप्स. चहापत्ती ही जास्त जाडही नसावी आणि जास्त बारीकही नसावी. जाड चहापत्तीमुळे चहा कडक बनतो, तर बारीक चहापत्तीमुळे चहाला रंग छान येतो. लगेच यामध्ये साखर टाकायची आहे. तर साखर तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता, पण मी एका कपाला एक चमचा साखर असं प्रमाण घेते, त्यामुळे चार चमचे साखर घातली. पुन्हा एकदा या चहाला छान अशी उकळी काढून घेऊयात, कारण साखर घातल्यानंतर आपलं हे पाणी अजून थोडंसं पातळ होतं, म्हणून आपल्याला हे पुन्हा एकदा उकळून थोडंसं आटवून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपलं पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं. चहापत्ती उकळीमध्ये घातल्यामुळे बघा आपल्या या पाण्याला किती छान असा रंग आलेला आहे. यामुळे आपला चहा देखील एकदम कडक बनतो. बऱ्याचदा चहा बनवल्यानंतर पानचट होतो, चविष्ट लागत नाही, त्यांच्याकरिता ही टिप्स खास महत्त्वाची आहे. लगेच यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर गवती चहा टाकायचा. यामुळे सर्दी, खोकला, ताप असे छोटे मोठे विकार लगेचच नाहीसे होतात. पुन्हा एकदा हलकीशी उकळी काढून घेतली. आता घालूयात दूध. तर दूध मी दोन कप घेतलंय, म्हणजे जेवढं पाणी होतं तेवढंच दूध घ्यायचं. आता बऱ्याच जणांच्या चहावर एक हलकासा तेलकट तवंग येतो, यामागचं कारण सांगते. तुम्ही फ्रीजमधील दूध काढून लगेचच चहामध्ये घालत असाल, त्यामुळे दुधातील संपूर्ण तेलकटपणा जो आहे तो चहावर तरंगतो.
त्यामुळे आपण नेहमी चहामध्ये दूध वापरतो ते रूम टेम्परेचरवरचंच असावं. ही टिप्स नेहमी लक्षात ठेवायची. आता पुन्हा एकदा हाय फ्लेमवर चहाला एक ते दोन उकळी काढून घेऊयात. यावेळेला मात्र चहा जास्त वेळ नाही उकळवला तरी देखील चालतो, कारण बऱ्याचदा असं म्हणतात चहा हा जास्त वेळ उकळवलेला पिऊ नये. आपण चहापत्ती आणि त्यासोबत जे आयुर्वेदिक घटक वापरले होते ते व्यवस्थित पाण्यामध्ये उकळवून घेतलेले असल्यामुळे आता चहा मात्र आपल्याला जास्त वेळ उकळत बसण्याची अजिबात गरज नाहीये, कारण आपल्या चहाला हवा तसा रंग स्वाद दोन्ही आलेले आहेत. लगेचच गरमागरम चहा एक ते दोन वेळेला चमच्याने असं खालीवर करून गॅसवरून उतरवून घ्यायचा आहे आणि लगेचच कपामध्ये गाळायचा आहे. चमच्याने असं चहा खालीवर केला की मस्त असा फेसाळलेला चहा तयार होतो. यामुळे चहाला नक्कीच टेस्ट येते, कारण आपण टपरीवर ज्या वेळेला चहा पितो त्यावेळेला चहावाले भैया देखील याच पद्धतीने चहा चमच्याने खालीवर करतात. त्यामुळे भरपूर जण टपरीवरील चहाचे फॅन असतात. मी हा चहा खालीवर करते त्याच वेळेला तुमच्या तर लक्षात आलंच असेल हा किती मस्त असा घट्टसर आहे, रंग देखील अगदी परफेक्ट आलेला आहे. लगेचच गरमागरम गाळून घेऊयात. तर चहा गाळण्याकरिता आपल्याला नेहमी स्टीलच्याच गाळणीचा वापर करायचा आहे, प्लास्टिकची गाळणी वापरू नका. आणि त्याचसोबत तुम्हाला जर शक्य असेल तर या पद्धतीने मातीच्या भांड्यांचा वापर नक्की करा. यामुळे चहाची टेस्ट तर जबरदस्तच येते, पण त्याचसोबत आपल्या शरीराला देखील नक्कीच फायदा होतो. तर तुम्हाला आजची ही हिवाळा विशेष फक्कड चहाची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.